नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 6 जुलैला रविवार आहे. तर रविवारी आषाढी एकादशी आहे. एकादशी असल्यामुळे आपली एखादी कोणती कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही. आपण एकादशीचा उपवास तर करतोच, पण आपण काही सेवा उपाय करत नाही. सेवा करतो कधी कधी, मग उपाय करत नाही, त्यामुळे मग आपली इच्छा पूर्ण होत नाही. आणि उपाय करतो, सेवा करत नाही, असं पण बऱ्याच जणांकडून होत असतं. म्हणून मग आपल्याला दोन्ही पण गोष्टी करायच्या आहेत, सेवा पण करायची आहे आणि उपाय पण करायचे आहे. तर आंब्यांच्या पानांचा आपल्याला आजच्या दिवशी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होईल. म्हणून मग तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता आषाढी एकादशी रविवारी आहे, तर एकादशीला आपण जी आषाढी एकादशी आहे त्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असेही म्हणत असतो. आता कॅलेंडरमध्ये साधारणपणे 24 एकादशी असतात वर्षभरामध्ये आणि त्यापैकी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी सगळ्यात जास्त महत्त्वाची मानली जाते. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा होतो की जेव्हा भगवान विष्णू शयनी अवस्थेमध्ये प्रवेश करतात, जेणेकरून की गाढ निद्रा अवस्थेमध्ये असतात, तर या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच की दुधाचा महासागर असतो, त्यामध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा मग याचे सगळ्यात खूप मोठे महत्त्व मानले जाते. तर हा जो दिव्य विश्रांतीचा काळ असतो, तर हा काळ 4 महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपतो. त्याला मग आपण कार्तिकी एकादशी असेही म्हणत असतो. तर या 4 महिन्यामध्ये आपण देवांची सेवा करणे म्हणा किंवा धार्मिक विधी करणे, तपश्चर्या करणे, ह्या ज्या सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचं काय होतं की हे 4 महिने सगळ्यात शुभ मानले जातात. म्हणून ह्या 4 महिन्यामध्ये सण उत्सव साजरे केले जातात. तर मग यामध्ये आपण कोणतेही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आता एकादशीच्या दिवशी घरामध्ये म्हणा किंवा मंदिरामध्ये विशेष पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आपण आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम किंवा आपल्याला दुसरा एखादा मंत्र येत असेल तर आपण तो पण मंत्र म्हणत असतो. तर आपण बघतच असतो की सगळीकडे गावोगावी म्हणा विठ्ठलांचे जे भक्त आहेत, वारकरी विविध भागांमधून गावांमधून आपापल्या गावातील प्रत्येक व्यक्ती दिंडी घेऊन मग पायीवारी हा प्रवास 15 दिवसाचा प्रवास चालू असतो. तो आषाढी एकादशीच्या दिवशी मग सगळे वारकरी एकत्र येणार आणि मग आषाढी एकादशीची पंढरपूरमध्ये भव्य तीर्थयात्रा भरली जाते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला जरी पंढरपूरच्या ठिकाणी जाणं शक्य नाही झालं तरी पण आपण विठ्ठलाची आपल्याला घरीच सेवा करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी सगळ्यात अगोदर आपण लवकर उठतच असतो, तर सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठलात तरीही चालेल. आणि त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस घरातील व्यक्ती स्नान करणार असतील तर प्रत्येक व्यक्ती सकारात्मकच असेल असे नाही. एखादी तरी व्यक्ती अशी असते की ती नकारात्मक बोलत असते. त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जावी म्हणून मग आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि चंदन टाकून स्नान करायला ते पाणी आपल्याला द्यायचं आहे. घरातील लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो, हा उपाय सगळ्यांसाठी करायचा आहे. त्याचप्रमाणे घराबाहेर जे पाणी आपण शिंपडतो त्यामध्ये थोडंसं गंगाजल म्हणा किंवा गोमूत्र टाकून ते पाणी शिंपडायचं आहे. कारण आपल्याला एकादशीच्या दिवशी तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. जर आता तुम्हाला नाही शक्य झालं तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हर हर गंगे असा मंत्र म्हणत मग आजच्या दिवशी आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी पिवळ्या रंगाचे आवर्जून वस्त्र परिधान करायचं आहे. मग ज्यावेळेस आपण देवपूजा करणार आहोत त्यानंतरच मग आपल्याला हा जो आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे, देवपूजा झाल्यानंतरच करायचा आहे. कारण की पूजा करून उपाय केल्यामुळे त्याचे फळ आपल्याला मिळत असते, म्हणून देवपूजा झाल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला दिवसभरातून कधी पण करता येतो. हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे आषाढी एकादशीला. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण तंटे, कलह होत असेल तर विशेष करून नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, कोणतेही काम होत नसेल, कोणत्याही गोष्टी मनाप्रमाणे घडत नसतील आपल्या घरामध्ये, तर हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबाची म्हणा प्रगती होते, घराचीही प्रगती होते, तर घरातील दोष नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे पावसाचं पाणी. आता सगळीकडे एकादशीच्या दिवशी पाऊस तर असतोच किंवा आदल्या दिवशी असेल तरीही चालेल. तर मग आपल्याला काय करायचं आहे, पावसाचं एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक तुपाचा दिवा, 2 अगरबत्ती, हे जे आपण ग्लासामध्ये पाणी घेतलं आहे तर ते पाणी घेऊन आपल्याला देवघराजवळ बसायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, ते ग्लास भरून पाणी देवघरापुढे ठेवायचं आहे थोडा वेळ. आणि आपल्या घराच्या जवळपास आंब्याचं झाड हे असतंच कुठे ना कुठे, तर आपल्याला तिथे जायचं आहे. आंब्यांची पानं जी आहेत तर ती आपण पूजेमध्ये वापरली जातातच. कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी आपण आंब्यांच्या पानांचा वापर करतच असतो, कारण की आंब्यांच्या मुळांपासून ते पानांपर्यंत त्या वस्तू पूजेमध्ये वापरल्या जातात. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास आंब्यांच्या झाडामध्ये असतो. सर्व आपल्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून मग तिथे गेल्यानंतर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आंब्याच्या झाडाला जे आपण ग्लास भरून पाणी घेऊन गेला आहे पावसाचं पाणी, ते अर्पण आपल्याला तिथे आंब्याच्या झाडाला करायचं आहे. या झाडाला आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना तुमची जी नजर आहे तर ती जी नजर आपल्याला आंब्याच्या झाडाच्या खोडाकडे असायलाच हवी. त्यानंतर मग आपल्याला हात जोडून भगवान शंकर आणि श्रीहरी विष्णू यांचे स्मरण करायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्याला त्या आंब्याची जी खाली पडलेली पानं असेल तर आपल्याला ती पानं 7 घरी घेऊन यायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी कुठल्याही झाडाची पाने म्हणा किंवा फुले म्हणा तोडली तर आपल्याला काय होतं की पाप लागतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, खाली पडलेलीच पाने आणायची आहेत. जर खाली पडलेली पाने नसतील तर मग तुम्ही आदल्या दिवशीच आंब्याची 7 पाने घरी घेऊन आलात तरीही चालेल किंवा तोडून आंब्याच्या झाडाखाली ठेवलात तरीही चालेल. ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आंब्यांच्या पानाचे तोरण बनवायचे आहे. तसेच नंतर मग काय करायचे आहे, ही जी पाने आहेत तर ती पाने मग आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होते. हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी पावसाचे जे पाणी असते तर ते पाणी गंगा समान असते असे म्हटले जाते, कारण की यामध्ये जे पाणी घेऊन आपण हा उपाय करत असतो तर घरातील हा उपाय केल्यामुळे घरामध्ये जे सतत वादविवाद होत असतील तर ते वादविवाद म्हणा दूर होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पावसाचे पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी जिथे तुमच्या घरातील ज्या व्यक्तीसोबत वादविवाद होत असतील तर ती व्यक्ती जिथे झोपते तिथे ते पाणी आपल्याला ठेवायचे आहे. म्हणजेच की बेडरूममध्येही तुम्ही हे पाणी ठेवू शकता, कारण की ते पाणी महिनाभर किंवा 2 महिने ठेवू शकता. ज्या व्यक्तीसोबत भांडण होत असेल तर ते दूर होईल, त्या व्यक्तीसोबत एकोपा वाढेल. तर मग हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील म्हणा वादविवाद असतील किंवा तुमची कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होईल. तर ही संधी आपल्याला वर्षभर पुन्हा नाही, म्हणून मग आजच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.